नमस्कार मित्रांनो, परत एकदा Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता शेळ्या म्हणजे दिवसभर आता फोर जी बुलेट नेपेर, तुरीचं गुळी, थोडंसं हरभऱ्याचं गुळी, अजून अं, मेथीघास वगैरे खाल्लेले आहेत दिवसभर शेळ्या. अजून अं, बघू शकता आता सध्याला सुद्धा फोर जी बुलेट नेपेर खात आहेत, कारण अं, पाच सहा दिवस झाले आता आपण अजिबात शेळ्या बाहेर काढलेल्या नाहीत आपल्या फार्ममधून. आणि मुळात महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, संगोपनाचा विषय आहे शेवटी, कारण अं, नियोजन व्यवस्थित असलं की सर्व गोष्टी व्यवस्थित होतात आणि एका वेताचं चक्र संतुलितपणा आणि व्यवस्थित चालत असते. बघू शकता ही पाठ आणि हा त्या पाठीचा बोकड आणि हा आपला पांढरकानी बोकड, इकडं पण आहे बोकड आहे आणि इकडं दोन पाठी. तर अं, आजचा विषय असा आहे की माझावर आलेली शेळी कशी ओळखावी. तर बघू शकता आता ही पाठ माझावर आलेली आहे आणि हे बघा शेपूट हलवते, हे पहिलं लक्षण. दुसरं काचेसारखा पदार्थ तुम्हाला दिसत असेल, येत असतोय. अजून अं, तिसरी गोष्ट म्हणजे जी पाट असो किंवा शेळी असो, दुसऱ्या पाठीवरती उडते किंवा दुसऱ्या शेळीवरती उडत असते, हे एक. आणि समजा जर बोकड जर अवेलेबल असेल, ह्या गोष्टी बघण्याची पण तुम्हाला गरज नाही, बोकड ॲटोमॅटिक तिला क्रॉस होत असतो, लागत असतो. पण ज्यावेळेस बोकड नसतो तर ह्या लक्षणावरून तुम्ही समजू शकता. आणि तिचं खाण्याकडं अजिबात लक्ष नसते किंवा म्हणजे कसं थोडंसं खाल्यासारखं करते, मग थोडंसं बाजूला ओरडल्यासारखं करते, किंवा म्हणजे तिचं दिवसभर तिनं शांतता तिच्या म्हणजे शांत राहतच नाही, काहीतरी ओरडणं, इकडं तिकडं फिरणं करणं, खाण्याकडं अजिबात लक्ष राहत नसते. मग एवढ्या गोष्टीवरून तुम्ही ओ- ओळखून घ्या की पाट माझावर आलेली आहे. आणि कसं आहे, अं, फार्ममध्ये बोकड समजा जर तुमचे जर जनावर जर माझावर जर येत नसतील आणि समजा चार पाच, आता माझ्या ज्यावेळेस चार पाच शेळ्या होत्या त्यावेळेस मला अजिबात म्हणजे माझावर आलेलं लक्षात सुद्धा येत नव्हतं, कारण मुक्का माज होता. आणि बऱ्याचदा काय व्हायचं, अं, शेळी एक माझावर यायची आणि बाकीच्या म्हणजे एखादी शेळी मला लागवड करणं कुठेतरी बोकडाकडनं आणि बोकड व्यवस्थित नसायचा. त्याच्यामुळे मी काय केलं होतं, होंडा बोकड आणला होता. आणि बघा माझ्या चारही शेळ्या फक्त दहा दिवसामध्ये पूर्ण चाळीस शेळ्या चारही शेळ्या लागवड झालेल्या होत्या. एक चौदा डिसेंबर, एक पंधरा डिसेंबर आणि एक सोळा डिसेंबर. आणि म्हणून मी म्हणत असतो व्हिडिओमध्ये की माझ्या शेळ्या पंधरा मेला किंवा पंधरा मे ते वीस मेच्या दरम्यान पिल्ले देतील, कारण सर्व शेळ्या एकदाच गाप गेलेल्या आहेत. आता ती शेळी असो किंवा आता ही शेळी बघा आणि हे बघा शेळी एक दोन तीन आणि एक विकलेली आपण शेळी ती, कारण अं, ती शेळीचा थोडासा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे विकलेली होती. तर सांगायचा हाच उद्देश आहे की माझ्यावर आलेली शेळी ओळखणं तितकं काय म्हणजे त्याच्यामध्ये असं अवघड नाही आहे किंवा सायन्स एवढं म्हणजे काय विचार करण्यासारखी गोष्ट नाही आहे. शेळी <clears throat> लगेच ओळखू येत असते. आणि दुसरी गोष्ट आणि सिंपल गोष्ट, तुमच्या फार्ममध्ये जर लहान जरी बोकड असला, आता समजा चार पाच महिन्याचे जरी बोकड असले तरी काय होतंय, ते त्या पाठीच्या किंवा शेळीच्या मागं लागतात. त्याच्यावरून तरी तुम्ही लगेच लक्षात येऊन जाते की तुमची शेळी असो किंवा पाट असो ही माझावर आलेली आहे. त्याच्यामुळे जास्त ताण घ्यायची गरज नाही.